या पाठाचे नाव आहे एक रविवार असा आला. हा पाठ इयत्ता पहिलीच्या जुन्या बालभारती पुस्तकातील आहे. आईला कधी सुट्टी नसते, एकसारखी ती कामात असते. दिवाळीची सुट्टी नाही, नाताळची सुट्टी नाही. पण एक रविवार असा आला. आम्ही मुलांनी विचार केला. ताई झाली आई, तिने उठायची केली घाई. सगळे आम्ही लवकर उठलो. सकाळपासून कामाला लागलो. घरातली सफाई ताईने केली. अंगण आम्ही साफ केले. सडा रांगोळी ताईने केली. कामाला अशी सुरुवात झाली. दादा बाजारात गेला, भाजी घेऊन आला. ताईने मग भाजी निवडली. दादाने ती धुवून घेतली. कुणी डाळ तांदूळ काढले, कुणी पीठ मळून दिले. कामाची अशी वाटणी झाली. आईच्या थाटात ताई पोळ्या वाटू लागली. काय झाले कळले नाही. तव्यावर थोडे बोट भाजले. त्यावर आम्ही फुंकर घातली. बोट लगेच बरे झाले. सगळे हात कामाला लागले. बघता बघता स्वयंपाक झाला. पाने वाढायला सुरुवात झाली. मग बाबांना बोलावले. ते पाटावर येऊन बसले. मग सगळे गेलो आईकडे. तिने आम्हाला जवळ घेतले. काही न बोलता कुरवाळले. मग आई उठली, येऊन पंक्तीला बसली. ताई मात्र बावरली. कानात आमच्या कुजबुजली. भाजी होती कच्ची, पोळी होती करपली, भाताची तर खीरच झाली. तरी सगळी आनंदाने जेवली. एक दिवस आईला सुट्टी मिळाली. असा होता हा पाठ.